माझे नाव काव्या गणेश जाधव, इयत्ता दुसरी, तुकडी अ. माझे भाषणाचे नाव माझी आजी. आजीची माया असतेच अशी, मनाच्या खुशीत जशी, जपून ठेवावी तशी. प्रत्येकाच्या आयुष्यात आईप्रमाणे आजीलाही खूप महत्त्व आहे. आजी आजी एक प्रेमळ गोडवा आहे. आजी मऊ सावलीची भावना देते. ज्या मुलाला आयुष्यात आजीचे प्रेम मिळते त्याला त्याचे महत्त्व समजते. माझ्या आजीचे नाव सरस्वती आहे. तिचे वय सत्तर वर्ष आहे. ती आमच्या सर्वांची काळजी करते, घरकामात मदत करते. सकाळी उठून घरकामात मदत करते, अंगणात सुंदर रांगोळी काढते, देवपूजा करते. माझी आजी एक धार्मिक स्त्री आहे. माझी आजी देवाची पूजा करण्यासाठी दररोज मंदिरात जाते. ती मला नेहमी सांगते की लवकर उठणे चांगले आहे. माझी आजी छोट्या छोट्या गोष्टींची काळजी करते. ती आम्हाला चांगले आणि वाईट मधले फरक समजावून सांगते. माझी आजी माझी काळजी घेते, घरच्यांच्या आनंदासाठी प्रार्थना करते. माझी आजी चांगला स्वयंपाक करते, मला हाताने जेवण भरविते. माझे मी आजारी असले की माझी काळजी करते. मी अभ्यास मला शरीराची स्वच्छता ठेवणे, थोर मोठ्यांशी आदराने वागणे या अशा चांगल्या गोष्टी शिकवते. मला झोपताना ही छान छान गोष्टी शिकवते. मी मी अभ्यासाला बसले की माझ्यासोबत बसते. मी काही चुकले की माझी मला समजावून सांगते. माझी आजी जगातील सर्वात चांगली आजी आहे. मी माझ्या आजीवर खूप प्रेम करते. कुठेही न मागता भरभरून मिळालेले दान, कोठेही न मागता भरभरून मिळालेले दान म्हणजे आजी, म्हणजे आजी. धन्यवाद.